घरामध्ये घरातील देवपूजा करताना 20 नियमांचे पालन करायलाच हवे. ज्या घरात दररोज देवांची पूजा केली जाते, नित्य देवतांची स्तुती आणि निर्मळ मनाने सेवा केली जाते, तिथे सुख, समृद्धी आणि सकारात्मकता व पवित्र वातावरण नेहमीच असते. दुःख, दारिद्र्य दूर होते. नित्य धूप दीप प्रज्वलित केल्याने आरोग्यास हानिकारक सूक्ष्म जंतूंचा नाश होत असतो. म्हणून आपण दररोजच्या देवपूजामध्ये हे 20 नियम पाळायलाच हवे. ते कोणते तर आपण जाणून घेऊया. घरातील वातावरण शुद्ध राहते. हिंदू पुराणानुसार देवपूजेच्या काही महत्त्वाचे नियम ठरवले आहेत. या नियमांचे पालन केल्याने इच्छित कार्य सुरळीत पार पडते. भगवंतांची आपल्यावर कायम कृपादृष्टी राहते. महालक्ष्मीसह सर्व देवता आपल्यावर प्रसन्न राहतात. पहिलं, तुळशीची पाने 11 दिवस पर्यंत शिळे होत नसतात. त्यावर दररोज पाणी शिंपडून ती पुन्हा देवाला अर्पण करता येतात. दुसरं, दिवा नेहमी परमेश्वराच्या मूर्तीसमोर ठेवला पाहिजे. तुपाच्या दिव्यासाठी सफेद कापसाची वात लावावी आणि तेलाच्या दिव्यासाठी लाल धाग्याची वात लावावी. पूजेकरिता कधीही तुटलेलं भंग दिवा वापरू नये. तुटलेली सामग्री धार्मिक कार्यात अशुभ मानली जात नाही, शुभ मानली जात नाही. शिवजींच्या बेलांची पाने आवडतात त्यांना ती अर्पण करावी. पाचवं, कोणतीही पूजेच्या वेळी आपल्या स्वइच्छेने देवाला दक्षिणा ही नक्की द्यावी. दक्षिणा देताना स्वतःचे दोष दूर करण्याचा संकल्प केला पाहिजे. निर्मळ आणि निष्पाप मनाने केलेलं दान अर्थात श्रेष्ठ दान असते. ईश्वर आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करेल. सहावं, प्रत्येक पूजेमध्ये तांदळाला अतिशय महत्त्वाचे स्थान असते. पूजेसाठी अखंड तांदूळच वापरावे. तुकडे झालेले तांदूळ वापरू नये. हळदीचे पाणी करून त्यात तांदूळ पिवळे करून मग ते अर्पण केले तर अत्यंत शुभ असते. नेहमी पिवळे तांदूळच पूजेसाठी वापरावे. सातवं, विड्याची पाने देखील पूजेसाठी आवश्यक ठेवावी. वेलची, लवंग, गुलकंद इत्यादी पानात टाकून जर पान तयार केलेलं असेल तर अतिउत्तम. पूजेच्या मध्यभागी दिव्यामध्ये विझू नये.
याकडे विशेष लक्ष द्यावे. म्हणजेच पूजा करताना दिवा मध्येच विझून न जावे याची काळजी आपल्याला करायची आहे. जर तसे झाले तर पूजेचे पूर्ण फळ मिळत नाही. आठवं, कोणत्याही देवाला पूजा, ध्यान, आसन, स्नान, धूप, दीप, अक्षदा, तांदूळ, कुंकुम, चंदन, फुले, प्रसाद इत्यादी आमंत्रित करणे आवश्यक आहे. भगवान शिव यांना हळद अर्पण करू नये आणि शंखाचे जल अर्पण करू नये. दहावं, पूजेच्या ठिकाणी स्वच्छता आणि पवित्रता याचे काटेकोरपणाने पालन करायला हवे. एखाद्याचे चप्पल घालून देवघरात प्रवेश करू नये. चामड्याची कोणतीही वस्तू पूजा अर्चना करताना जवळ बाळगू नये. पूजाघर नेहमी स्वच्छ ठेवायला हवे. म्हणतात ना, हात फिरे तिथे लक्ष्मी वसे. 11वं, भगवान श्रीकृष्ण प्रसन्न करण्यासाठी पिवळ्या रंगाचे रेशमी वस्त्र अर्पण करावे. देवी दुर्गा, सूर्यदेव आणि श्री गणेश यांना प्रसन्न करण्यासाठी लाल रंगाचे वस्त्र अर्पण करावे. तसेच शिवजींना पांढऱ्या रंगाचे वस्त्र अर्पण करावे. 12वा नियम, कोणत्याही प्रकारच्या पूजेमध्ये कुलदेवता, इष्टदेवता, वास्तुदेवता, ग्रामदेवता यांचे स्मरण करू नये. त्यांचे आशीर्वाद सर्वप्रथम घ्यायला हवे. पूजेसाठी सर्व देवतांचे आवाहन करायला हवे. पूजेच्या आधी देवांना स्नान घालावे, धूप दीप प्रज्वलित करावे, हळदी कुंकू लावून तसेच पुष्प, बेलपत्र, चंदन, अक्षदा असणे गरजेचे असते. 13वा नियम, आपण पूजेकरिता जे आसन घेतो ते कधीही आपल्या पायाने सरकवू नये. ते नेहमी हाताने सरकवावे. 14वा नियम, आपण दररोज तुपाचे निरंजन लावावे. त्यामुळे घरातील सर्व वास्तुदोष आणि नकारात्मक ऊर्जा दूर राहण्यास मदत होत असते. 15वं, देवघराच्या वर अडगळीचा वस्तू ठेवू नये. तसेच कोणतेही ओझे किंवा सामानचा पसारा ठेवू नये. देव्हाऱ्यावर काहीही ठेवू नये, देवाला भार होतो. 16वं, देवतांना पुष्पहार, ताजी तवानी फुले, पाने इत्यादी अर्पण करण्यापूर्वी ते एकदा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यावे. 17वं, भगवान सूर्याला 7 प्रदक्षिणा घालाव्यात. श्री विष्णूला 4, श्री गणेश यांना 3 आणि शिवजींना अर्धी प्रदक्षिणा घालावी.
18वं नियम, घरातील कोणतीही विशेष पूजा केली जाते तेव्हा आपल्या प्रतिष्ठित देवतांबरोबरच स्वास्तिक कलश, नवग्रह देवता, पंचलोकपाल, षोडश माता, साती आसरा याचीही उपासना अनिवार्य केली पाहिजे. 19वा, याबद्दल संपूर्ण माहिती प्रख्यात पीडितकडून मिळू शकते. विशेष पूजा केवळ पीडितांनीच केली पाहिजे, जेणेकरून पूजा योग्य प्रकारे करता येईल. 20वं म्हणजे शेवटचं, भगवान सूर्यदेव, श्री गणेश, दुर्गा माता, शिवाजी आणि श्री विष्णू हा पंचदेवतांची पूजा आवश्यक करावी. दररोज पूजा करताना रोज घरातील देवपूजा करून सकारात्मकता वातावरण होते. त्यामुळे पुण्यसंचय तर होतच, पण घरात अनुकूल व मंगल गोष्टी घडू लागतात. दत्तनामात राहाकार कल्याण होईल. शुभम भवतु. अशा प्रकारे आपल्याला ही सगळी देवांची पूजा कशी करावी, कोणत्या चुका करू नये, हे सगळं या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.